हे बघा सागर दादा दुसऱ्याच्यातलं पाणी चोरायला लागलाय. <laughs> काय काय झालंय रे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आता आपण लवकर उठून आवरून रानात चाललोय. आता आपल्याला चालू करायचं आहे पाणी रानात. चला बघूया. काल आपण एक स्टोरी लावलेली एका झाडाबद्दल. ते झाड आहे रुईचं आणि ह्या झाडाचा ह्याचा फोटो आपण लावलेला. ह्याच्यावर एक लवकरच व्हिडिओ टाकणार आहे. ह्याच्याकडे का नाही बालपण आपलं जे गावाकडे आपण लहान असतो ना का नाही, ह्याच्यामध्ये एक गोष्ट असायची. ह्या गोष्टीबद्दल का नाही लहानपणी लय उत्सुकता असायची. एक काय गोष्ट आहे ती तुम्हाला मी लवकरच सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ बघायला लागतात. जे मित्रमैत्रिणी आता नवीन कंटेंट क्रिएटर म्हणून सुरुवात करणार आहे त्यांच्यासाठी एकच सल्ला, लय काय नाही, मोबाईल उचला, सुरुवात करा. फक्त बिनधास्त बोलता आलं पाहिजे मोबाईलवर. जसं आता मी बोलायला लागलोय, काय विचार करायचा नाही, काय नाही, नुसतं बोलायचं. आता कुठं आहे बघा, मला बघणार कोणच नाही. मी आता आहे वड्यात. आता वड्यात उभारून व्हिडिओ करायला लागलोय. त्यामुळे काय नाही, मोबाईल उचला आणि सुरुवात करा. आपला फुल सपोर्ट तुम्हाला आहे. मित्रा, बांधावर बसून शेती होत नसते, स्वतः राबायला लागतंय. बघ उसाला पाणी चालू केलंय, पाणी दिसत असेल तुला. ऊस कापतोय काय असलं काय बघून चालत नाही, इथं राबायला लागतंय बरं का, आणि कष्ट करायची तयारी पाहिजे. चला मोबाईल ठेवतो, नाही पाण्यात बिण्यात पडल, डोक्याला ताप होईल. पाणी आधी सुरू केलेलं आहे, ओव्हरफ्लोला चालू आहे, ते तेवढं बंद करायचं आहे आता. चला, हे बघा आपला म्हसोबा. जसा प्रत्येकाच्या रानात पूजण्यासाठी म्हसोबा असतो, सगळ्यात पहिला मान रानातला ह्या देवाचा, मग आपला. पहिला सगळं काय येईल रानात पिकल किंवा सुरुवात कुठली पण करायची असली तर पहिला ह्या देवाला अर्पण करायला लागते आणि मगच आपण घरला न्यायचं. आमचा म्हसोबा. आता पाणी चालू केलंय, पाणी आपलं आपण पाणी पितंय, पाटाला लावलंय, पाणी आपलं आपण जातंय. आता मी निवांत सावलीला बसलोय. आता ज्यावेळी पाट भरणार त्यावेळी दुसऱ्या पाटाला लावायचं. एकदम 4-5 पाट लावलेत म्हणजे अर्धा पाऊण तास आता निवांत, परत अर्ध्या पाऊण तासानं दुसऱ्या पाटाला पाणी. काय नाही, असंच फक्त आवड आहे म्हणून शेती करतोय. बांधाव बसून असं पाटाने येणारं पाणी आणि त्या पाण्याची वाट बघत बसणं ह्यात एक वेगळीच मजा आहे. असा पाट भरला की लय भारी वाटतं. घे बघून, सुपी आहे शेती. <laughs> आपला आता लावणीतलं उसातलं पाणी पाजून झालेलं आहे. आता दुसरीकडे पाणी पाजायचं आहे. पाईप घेऊन चाललोय. आता काय पाणी पाजाय. जुगाड कसा आहे, पाणी प्रेशरनं पुढं उडालतं म्हणून पिंजराची पेंडी घेतल्या आणि पुढं त्याला बांधल्या, त्यामुळे पाणी जाग्यावर पडलंय. कसा आहे जुगाड, देशी जुगाड. आपलं पाणी पाजून आता झालेलं आहे. आपण घरला चाललोय. आता जायचं, जेवायचं, जेवाया बरं का, आणि मस्तपैकी झोपायचं. नाहीतर वडगाव ते काम आहे ते काम करायला जायचं. नंतर उठून फिरायचं वाटलं फिरायला जायचं, नाहीतर आपलं शूट नाहीतर एडिटिंग करत बसायचं.
ओम्यासाठी मोरपिसर गोळा करून आणलेत. आता ओम्याला द्यायला जायचं आहे वडगावला.
पेठ वडगावमध्ये गणपतीच्या दर्शनासाठी आलेलो आहे आणि आपल्यासोबत ओमे व्हिडिओमध्ये इन झाले.
हे बघा सागर दादा दुसऱ्याच्यातलं पाणी चोरायला लागलाय. <laughs> खूप काय काय झालंय रे त्याच्या दिवसात. थंड पाण्याचं झोपायचं म्हटलं तरी पोर काय ऐकतात होय, गावात येच. सागर दा, काय खायलायस?
एवढी एवढी पडते माझी, एवढी वास आहे.
<laughs>